नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना माझी विन कळकळीची विनंती आहे की तुम्ही कुठेही चहा पित असाल, कॉफी पित असाल, दूध पित असाल अशा कपांमध्ये तर ते तात्काळ थांबवावे. तसेच ज्या स्टॉलवर किंवा चहाच्या दुकानावर तुम्ही अशा कपमध्ये चहा पित असाल तर ते चहाच्या दुकानदाराला तात्काळ सांगावे की अशा कपमध्ये तुम्ही आम्हाला चहा देऊ नका. स्टीलच्या कपमध्ये किंवा काचेच्या कपमध्ये स्वच्छ धुवून चहा घ्या व त्यांना पण सांगा. आणि जिथे जिथे असे दिसेल तिथे लवकरात लवकर कारवाई करा किंवा तिथे त्यांना सांगा की असं वापरू नका. यामुळे कॅन्सरचे धोके वाढत चाललेले आहेत. यामध्ये जे प्लॅस्टिक असते त्याचे सूक्ष्म कण पोटामध्ये जातात आणि कॅन्सर होण्याची संभवता असते. धन्यवाद.